नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. समाजवादी पार्टीचे नेते आणि मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी यांनी मुघल शासक औरंगजेबाच्या बाबत केलेल्या एका वक्तव्यानंतर राजकारण हे चांगलंच तापलं. औरंगजेबाच्या काळात भारताची सीमा अफगाणिस्तान आणि म्यानमारपर्यंत होती. जीडीपी चोवीस टक्के होता. हे सर्व मी चुकीचं म्हणू का, असा प्रश्न करत छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाची लढाई ही सत्तेसाठी होती असं वक्तव्य त्यांनी केलं. या विधानानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई देखील करण्यात आली. अधिवेशन संपेपर्यंत अबू आझमी हे निलंबित आमदार असणार आहेत. त्यांच्या या विधानावर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. दरम्यान भाजपचा नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी देखील अबू आझमी यांच्यावरील कारवाईचे स्वागत करत सरकारकडे एक विनंती केली आहे. ज्या पद्धतीने औरंगजेबाचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाहीत, त्याच पद्धतीने संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर आहे, ती कबरही लवकरात लवकर उकरून महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार नवनीत राणा यांनी दिली. ते नेमकं काय म्हणाल्यात पाहूयात.
आमची देवेंद्र फडणवीसजींची सरकार ज्या पद्धतीची आज अबू आझमीनी जे औरंगजेबच्या बाजूनी एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं, असा जे स्टेटमेंट दिला, आज त्या स्टेटमेंटचे अगेन्स्ट जाऊन त्या अबू आझमीला अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम आमचे देवेंद्र फडणवीसजींची सरकारने केलं आहे. आणि आमची सरकारला अजून एक विनंती आहे, ज्या पद्धतीने औरंगजेबचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही, त्याच पद्धतीने जे संभाजीनगरमध्ये जे औरंगजेबची कबर आहे तेही लवकरात लवकर त्याला उखडून या महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. आणि असे जे लोक स्टेटमेंट करणारे आहे आणि ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबवर, असे लोकांनाही सीख भेटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबची नाही, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात. जय महाराष्ट्र.